नमस्कार भावांनो, आज वडकी इथे मानाचं हिंदकेसरी मैदान संपन्न होत आहे आणि या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बिंजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक त्याच्याविरुद्ध लढत होती, ती म्हणजे रायफल एक्याऐंशी एक्याऐंशीमध्ये. परंतु या दोन्ही गाड्यामधून नक्की कोणी निकाल घेतला तर बघा, आता सेमीफायनल एक सुटण्यासाठी सज्ज झाला आणि सुटला. बघा, तीन गाड्यामध्ये आपल्याला तुफानशी अशी लढत बघायला मिळाली. या सेमीमध्ये आपला लाडका देव द्वादशम हिंदकेसरी बकासूर देखील होता, परंतु बकासूर या सेमीमध्ये आपल्याला पळताना दिसायला नाही. भावांनो, तुम्ही सुट्टीपासून बघू शकता की हे दोन नंदी जे दिसत आहेत हे आहेत दोन्ही आदत वासरू. भावांनो, आज आपल्या मथुरची हार झालेली आहे. असो भावांनो, आज पायऱ्या देखील टॉप होता, तरीसुद्धा आपल्या मथुरची आज हार झालेली आहे. असो नक्कीच मथुर आपल्याला कमबॅक करताना लवकरच दिसेल. आणि भावांनो, जे आदत जे दोन वासरं होते काय तुफान स्पीडने पळाले हे तर तुम्हाला दिसतच असेल. बघा, आज त्यांनी नशीब आजमावलं. धन्यवाद भावांनो.